लाडकी बहीण योजनेची kyc कशा पद्धतीने करायची, चला आपण जाणून घेऊ. तर लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटला आलेलो आहोत आणि इथं लाभार्थी आधार क्रमांक, इथं ज्या लाडकी बहीण आहे तिचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. मी इथं तिचा आधार क्रमांक टाकून घेतला आहे. कॅप्चामध्ये जशा प्रकारे कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा भरून घ्यायचा आहे आणि वरील सगळी माहिती वाचून मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून ओटीपी पाठवा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता ओटीपी पाठवा यावर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ साईट लोड घेईल, कारण कारण साईटवर लोड आहे सध्या. तर साईटवर लोड असल्यामुळे तुम्हाला ओटीपी येण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, थोडं वेट करायचं आहे. तर सिंक्रोनाइज सारखं तुम्हाला गोल गोल फिरताना दिसत असेल तर थोडा वेळ थांबायचा आहे. तिथं अशा प्रकारे गोल गोल फिरल आणि त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवर जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे अशा मोबाईल नंबरवर तुम्हाला एक ओटीपी येईल. आता इथं तुम्ही ओटीपी पाठवावर क्लिक केलेला आहे, तुमचा जो मोबाईल नंबर आधारला लिंक आहे त्या आधारवर तुम्हाला ओटीपी जाणार आहे. आता इथं बघू शकता की आधारवर ओटीपी गेलेला आहे आणि इथं ओटीपी टाकायचा आहे. ते मी इथं ओटीपी टाकून घेतो आणि ओटीपी टाकून घ्यायचा आहे तुमच्या मोबाईलवर जो आला आणि इथं खाली सबमिट करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मी या इथं ओटीपी आहे तो टाकून घेतो तुमच्या समोर आणि ओटीपी टाकल्यानंतर गेट सबमिट या ऑप्शनवर क्लिक करतो. आता ओटीपी टाकून घेतला आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक केलं. आता इथं वडिलांचं किंवा पतीचं आधार क्रमांक जोडायचा आहे. आता तुमचं लग्न झालेलं असेल तर पतीचं आणि लग्न झालेलं नसेल तर वडिलांचं आधार कार्ड टाकायचं आहे. आता यांचं लग्न झालेलं आहे त्याच्यामुळे पतीचं आधार कार्ड टाकून घेतलं नंबर आणि कॅप्चामध्ये तुम्हाला हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे. मी सहमत आहे क्लिक करायचा आहे आणि ओटीपी सेंड ओटीपी वर क्लिक करायचं आहे. आता सेंड ओटीपी वर क्लिक केल्यानंतर इथं सुद्धा थोडं लोड घेईल, कारण साईटवर भरपूर सारा लोड असतो, त्यामुळं गेट ओटीपी वर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ थांबायचं आहे. साईट खूप स्लो चालते त्याच्यामुळे गेट ओटीपी वर थोडं बटन दाबल्यानंतर थोडा वेळ थांबायचा आहे. तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक ओटीपी जाईल, तर तो ओटीपी तुम्हाला तिथं टाकून घ्यायचा आहे तशाच प्रमाणे. आता बघा, आता जो आधार क्रमांक टाकलेला आहे त्याला ओटीपी गेलेला आहे. इथं बघू शकता ओटीपी टाका आणि मी इथं ओटीपी आता टाकून घेतोय. जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्या आधारवर ओटीपी गेलेला आहे आणि तो ओटीपी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे तुमच्या आधारवर जो मोबाईल नंबर लिंक असेल. आता मी इथं तो ओटीपी टाकून घेतो आणि सबमिट करा या ऑप्शनवर क्लिक करतो. आता मी सबमिट करा या ऑप्शनवर क्लिक केलं. आता सबमिट करा ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे टॅब येईल, जे टॅब खूप महत्वाचे आहे तुम्हाला, होय नाही काय करायचंय तर ते महत्वाचं आहे, तर ते जाणून घ्या, कारण ते व्यवस्थित तुम्ही क्लिक केल्यानंतर जर तुम्ही होय नाही केलं तर तुमचाही हप्ता बंद होऊ शकतो, त्याच्यामुळे लक्षपूर्वक बघा. आता सबमिट करा यावर क्लिक केल्यानंतर थोडा हा लोड घेत आहे.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला होय नाही करायचं ऑप्शन येणार आहे. तर बघा, इथं सबमिट करावर आपण क्लिक केलं, थोडं सिंक्रोनाइज सारखं गोल फिरत आहेत आणि सिंक्रोनाइज झाल्यानंतर आपल्या समोर तो टॅब येणार आहे. बघा, आपण जसंही ओटीपी सबमिट झाला तर इथं वडिलांचं नाव येईल. इथं जात तुमची जी कास्ट आहे ती निवडून घ्यायची आहे आणि दोन्ही ऑप्शनला मी होय होय असं निवडलेलं आहे. या दोन्ही नियमात बसतात, त्याच्यामुळे होय होय केलं आणि उपरोक्त एक आणि दोन माहिती बरोबर आहे, ओके केलं आणि सबमिट केलं. बघा, तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज येतो, म्हणजेच तुमची केवायसी सबमिट झालेली आहे. धन्यवाद.